दहा, वीस नाही तर तब्बल शंभर वर्षांनी गणेश चतुर्थीला जुळून येणार अद्भुत संयोग. या तीन राशींना बाप्पा देणार कष्टाचं फळ. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनेलमध्ये. लाडक्या बाप्पाचं आगमन होण्यासाठी अवघे दोन दिवस बाकी आहेत. सात सप्टेंबर रोजी देशभरात गणेश चतुर्थीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. यावर्षी भाद्रपद शुक्ल गणेश चतुर्थी फार खास असणार आहे, कारण यंदा तब्बल शंभर वर्षांनंतर गणेश चतुर्थीला दुर्लभ संयोग जुळून येणार आहे. यावर्षी गणेश चतुर्थीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रवी योग, ब्रह्म योग आणि इंद्र योग अशा शुभ योगांचा संयोग जुळून येणार आहे. त्याचबरोबर या दिवशी स्वाती आणि चित्रा नक्षत्र योग देखील जुळून येणार आहे. त्यामुळे आजच्या दिवसाचं महत्त्व फार वाढलं आहे. या निमित्ताने गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश स्थापना आणि पूजेसाठी अत्यंत शुभ मुहूर्त आहे. त्याचबरोबर ग्रह नक्षत्रांच्या या स्थितीचा तीन राशींवर फार शुभ परिणाम होणार आहे. या राशीच्या लोकांना सुख समृद्धी प्राप्त होईल. त्याचबरोबर आयुष्यात चांगले दिवस येतील. वृषभ रास. गणेश चतुर्थीचा काळ वृषभ राशीच्या लोकांसाठी फार शुभदायक असणार आहे. या काळात तुमची सर्व कामे मार्गी लागतील. तसेच नवीन कार्य सुरू करण्यासाठी हा काळ चांगला असणार आहे. तुमच्या धन संपत्तीत चांगली वाढ होईल. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांसाठी हा काळ फार उत्साहवर्धक असणार आहे. या काळात तुम्हाला अपार धनप्राप्ती होईल. तुमचं कामकाज सुरळीत सुरू राहील. तसेच समाजात तुमचा मान सन्मान वाढेल. कन्या रास. गणेश चतुर्थीचा काळ कन्या राशीच्या लोकांसाठी फार शुभ असणार आहे. या काळात तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. तसेच तुमच्या करिअरमध्ये तुमची चांगली प्रगती होईल. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गणेश लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.